आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा जो विषय वारंवार घेतला जातोय तो त्याच्यामध्ये नेमकं त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी हे एका राजकारण आहे हेच माझ्या लक्षात येत नाही. कारण त्यांचा राजीनामा घेऊन याच्यामध्ये काय बदल होणार आहे? हे त्यांचा राजीनामा मागणं म्हणजे निव्वळ याच्यामध्ये राजकारण आहे असं माझं मत आहे. आणि आता काय आहे बरं का, याच्यामध्ये आपण म्हणजे ही परिस्थिती हे आपण थोडी जास्त सांगायला लागलो, बीडचा बिहार झाला आहे वगैरे अशी नाही परिस्थिती, पण ही घटना घडायला नको होती, ही दुर्दैवी घटना आहे आणि अशी कुठंच नाही, जिल्ह्यात कुठंच नाही घडायला पाहिजे. परळीच्या बाबतीत तिथलं अवैध धंद्याच्या बाबतीत आता चर्चा केली जाते, मग आता तिथं वाळूचं रॅकेटबद्दल काहीतरी चर्चा केली, जमिनीच्या याच्याबद्दल काही चर्चा केली, मग ते आष्टीमध्ये नाही का? आष्टीमध्ये कोण वाळूचे धंदे करते? आष्टीमध्ये जमिनीचे जे हे कुटाने केले ते कुणाचे आहेत? आष्टीमध्ये देवस्थानच्या जमिनी कुणी लाटल्यात? आष्टीमध्ये बऱ्याचशा गोरगरिबांच्या जमिनीवर अतिक्रमण कुणी केलंय? हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. कारण सगळ्या जिल्ह्याला एक न्याय पाहिजे आणि जिथं जिथं असे प्रकरणं कुठं घडत असतील त्या सगळ्यांना त्याच्यामध्ये सगळ्यांवर त्याच्यामध्ये ॲक्शन झाली पाहिजे. तर एक लक्षात घ्या, हे आष्टीमध्ये पवनचक्क्या जे चालू होत्या त्या कुणामुळं बंद पडल्या, कंपन्या का निघून गेल्या इथून, मशिनरीसुद्धा दौलवडगावच्या त्या एरियामध्ये आत्ताही त्यांची मशिनरी तिथं पडलेली आहे. बरीचशी जमीन कंपनीने खरेदी केलेली असताना सुद्धा कंपनीने तिथं ते उभं राहायचं बंद केलं. ते कुणाच्या त्रासामुळं झालं हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे.
सध्या बीडचा पालकमंत्री धनंजय मुंडे होऊ नयेत अशी वारंवार चर्चा आहे.
नाही, आता त्या बाबतीत ठरवतील की बाबा नेमकं पालकमंत्री त्यांना करायचं का कोणाचं. मी लहान माणूस, त्याच्यामध्ये मी नाही बोलू शकत.